नारळी पौर्णिमा आहे ना आज, कोळी बांधवांचं नाचगाणी बघायला जाऊया सासवण्याला. चला, कशी नाचतात, नारळ नेतात समुद्रावर, ते बघायला जाऊया. आपण गौराईची पूजा बघूया. कर कर कर.
मामी आली, मामी आली.
हो अंजली.
ये गं बेबी.
दे, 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 दे.
हो हो, मस्त गाणी बोललात.
आता आपण घरचा नारळ पूजा करून समुद्रावर घेऊन जाऊया. करता करताच लाटेचं पाणी ताटात आलं. आता आपण पूजा केलेला नारळ दर्याला अर्पण करूया आणि नमस्कार करूया.